आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे जोडले गेलेले आहेत. बुलढाण्यामध्ये किती टक्के मतदान आतापर्यंत झालेलं आहे?
तेजल, बुलढाण्यामध्ये पाच वाजेपर्यंत बावन्न पूर्णांक चोवीस टक्के इतकं जे मतदान आहे ते झालेलं आहे.
जी
यामध्ये सर्वाधिक मतदान जे आहे ते मेहकर विधानसभा मतदारसंघात झालं, अठ्ठावन्न टक्के तब्बल मतदान झालं. तर सर्वात कमी जे मतदान आहे ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघात झालंय. फक्त बेचाळीस टक्के मतदान जे आहे ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघात झालंय. त्यामुळे अजूनही सहा वाजेपर्यंत मतदारांना मतदान करता येणार आहे आणि हा जो बावन्न टक्क्यांपर्यंत आलेला जो टक्का आहे मतदानाचा तो काहीसा वाढण्याची शक्यता या ठिकाणी
जी
मागचा किती होता?
वर्तवली जाते. संध्याकाळी भर दुपारी प्रचंड ऊन असल्यामुळे अनेक नागरिक जे आहे ते आपण पाच वाजल्याच्या आसपासमध्ये जाऊ आणि मतदान करू अशा भूमिकेमध्ये होते.
एकोण चोवीस एकोण
त्यामुळे अनेक नागरिक आता घराबाहेर पडलेले आहेत आणि मतदानाचा आपला हक्क तो बजावताना पाहायला मिळतो. त्यामुळे साठ बासष्ट टक्क्यांपर्यंत बुलढाण्यामध्ये सहा वाजेपर्यंत हे मतदान जाणार आहे. महत्वाची बाब म्हणजे बुलढाण्यामध्ये आज पारा जो आहे तो तब्बल बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत होता आणि अशा उन्हातही नागरिक घराबाहेर जे आहे ते या मतदानासाठी बाहेर पडले होते. बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव महायुतीचे प्रमुख उमेदवार आहेत, त्यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर हे शिवसेनेचे त्यांचे जुने सहकारी मैदानामध्ये आहेत.
जी
तर तिकडे तिसऱ्या नंबरला रविकांत तुपकर शेतकरी नेते अपक्ष म्हणून लढत आहे. अशी तिरंगी लढत काहीशी बुलढाण्यामध्ये होईल असा अंदाज राजकीय वर्तुळामध्ये वर्तवला जात आहे. त्यामुळे मतदारांनी आपला मतदान स्वरूपी आशीर्वाद नेमका कुणाला दिला आहे
जी
झालं?
ते येत्या चार जून रोजी निकालाच्या दिवशी आपल्याला कळणार आहे.
सांगा.
मात्र नागरिकांनी देखील या संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला, मतदान केलं आणि अजूनही
जी
एक हिंगोली बुल
अनेक मतदान केंद्रावर नागरिक मतदानाचा हक्क बजावताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे साठ बासष्ट टक्क्यापर्यंत हे मतदान जाईल आणि त्याच्या आधारावर जर का आपल्याला माहिती आहे
चारच आहे ना?
जी
मतदानाची जर का टक्केवारी घसरली तर जे प्रमुख जे दावेदार आहे प्रस्थापित त्यांना कुठेतरी धोका या ठिकाणी निर्माण झालेला असतो.
जी
मात्र टक्का जर का वाढला तर त्यांच्या बाजूने हा कल जाण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जाते.
जी
त्यामुळे तेजल अजून.
नक्कीच धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.